Hello friend, zanzanit recipe चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे मस्क मेलनचं आईस्क्रीम बनवणार आहोत. म्हणजे आपण मराठीमध्ये त्याला खरबूज बोलतो, त्याचं आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. तर पहिले आपण हे फळ कापून घ्यायचं आहे आणि त्याच्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या साईडला. मी ते दोन फळं वापरली ती. तर आपण हे मस्क मेलन इथे घेतलेला, आम्ही मस्क मेलन बोलतो. तर आपण त्याचं बिया बिया काढून घेतलं. आता बिया काढून झाल्यात, ह्याचा गर मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. खरबूज आरोग्यासाठी जितकं चांगलं आहे तितकंच त्याच्या बिया आरोग्यासाठी चांगल्या आहेत. बरेचदा आपण खरबूज खातो आणि त्याच्या बिया फेकून देतो. भोपळा, खरबूज, टरबूज, चिया सीड्स यांचे सेवन नाश्त्यात केल्याने आरोग्यासाठी त्या खूप फायदेशीर ठरतात. खरबुजाच्या बियांमध्ये फायबर आणि पाणी भरपूर प्रमाणात असल्याने त्या पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. खरबुजाच्या बियांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, जे हृदयासाठी आरोग्य सुधारण्यास मदत करते. खरबुजाच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे डोळ्यासाठी चांगले असतात आणि दृष्टी सुधारण्यास मदत करतात. यात व्हिटॅमिन सी हे चांगल्या प्रमाणात असते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर या सर्व ज्या बिया काढलेल्या आहेत त्याचा हा त्याचा आपण ज्यूस काढून घेतला आणि हा त्याचा आता जो लगदा निघाला तो फेकून देणार आहे आपण, आणि तो ज्यूस जो आहे तो आपण या आईस्क्रीममध्ये वापरणार आहे. तर आपण जो फळाचा गर काढलेला तो आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बोलते दोन मस्कमेलनची आपण ही प्युरी बनवलेली आहे, ही आपण कढईत टाकून घेऊया. या फळामध्ये भरपूर पाणी असतं, तर आपल्याला ते थोडं आटवून घ्यायचंय. तर आपण ही प्युरी जी आहे ना ती थोडी दाट करणार आहे गॅसवर ठेवून. स्लो ठेवलाय गॅस, फास्ट नाहीये, आणि सतत असं हलवत राहूया थोडं. एक वाटी आपण आहे ना क्रीम घेतली, व्हीप क्रीम असते ना ती, जे आईस्क्रीमसाठी आपण वापरणार आहे. तर आता हिला ना व्हीप करणार आपण, म्हणजे फेसून घ्यायचे आपल्याला, बरोबर ना. ही अशी मिळते क्रीम आपण बाजारात, आपण ही व्हीप क्रीम घेणार आहे.
कंपनी नका हो, कुठली वापरू चालू.
कुठली पण वापरा कंपनी, आम्ही काय ऍडमिट करत नाही कोणाची.
टीस्पून पाच टीस्पून आपण साखर टाकली याच्यात. एक दोन टीस्पून आपण आहे ना कस्टर्ड पावडर टाकली. जो आपण मगज काढलेला म्हणजे बियांचं जे मगज होता त्याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकली. आता आपण ना म्हणजे घोटून घेऊया. आणि आपण जे बियांचं मगज काढलेलं त्याच्यामध्ये जी ही कस्टर्ड पावडर आहे ती टाकली आपण दोन टीस्पून. तर हे जे मिश्रण आहे ते चांगलं घोटून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. आणि आता आपण हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकणार आहे जे आपण हे बनवतोय प्युरी. दाखव हे. हे जे मिश्रण आपण केलेलं आता बरंच आटलेलं आहे आपलं हे, ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. दोन थेंब आपण कलर टाकला, लेमन येल्लो टाकला मी. आता जी व्हीप क्रीम आपण फेसून ठेवलेली होती तिच्यामध्ये आपण तो जो पल्प तयार केलाय, आता जो पल्प आपण करून घेतलाय तो टाकून घेऊया. तर तो पल्प थंड झालाय, बऱ्यापैकी पूर्ण थंड झालेला आहे, तो आपण आता व्हीप क्रीममध्ये मिक्स करून घेऊया. आपण परत एकदा मशीनने करून घेतलं मिक्स सर्व. प्लॅस्टिकचा डब्बा वगैरे असेल तर तो सेट करायला घ्यायचा, ज्याचा झाकण वगैरे लावून ठेवू शकतो. तर मी एक प्लॅस्टिकचा डब्बा घेतला, त्याच्यामध्ये आपण हे सेट करणार आहे.
तर आता आपण आईस्क्रीम पूर्ण मिक्स करून वगैरे घेतली. ते जे फळ होतं त्याच्याच सालामध्ये मी थोडीशी आईस्क्रीम भरली इथे. आता ही मी सेट करायला ठेवणार आहे आणि एक प्लॅस्टिकचा डब्बा मी घेतला आहे त्याच्यामध्ये पण ठेवणार आहे. थोडी फळाचे तुकडे टाकून घेतले मी आतमध्ये, तुम्ही बारीक बारीक करू शकता. तर हे आता आपण मी प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवणार आहे, कारण ह्याला झाकण नाही लावू शकत ना काय. तर ह्याच्यावरती मी प्लॅस्टिकची पिशवी जी असते ती ठेवणार आहे, म्हणजे झिपलॉक बॅग असते ना तिच्यामध्ये हे फळ ठेवणार आहे मी. आणि दुसरं जे आहे ते प्लॅस्टिकचा डब्बा ठेवणार आहे. थोडेसे मी ड्रायफ्रूट टाकून घेतले आणि आता आठ नऊ तासासाठी मी ही आईस्क्रीम सेट करणार आहे.
हे बघा, आता आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे.
रात्रभर आपण फ्रीजमध्ये ठेवलेली. हा हा.